लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे, कारण उद्यापासून लाडक्या बहिणींचं पैसे जे आहेत ते खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहेत. ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित होणार आहे. 18 नोव्हेंबरच्या आधी ई-केवायसी करा असं आवाहन करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेला उद्यापासून सुरुवात होणार आहे. तसंच सर्व लाडक्या बहिणींनी 19 नोव्हेंबरच्या आधी ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यात यावी असंही सांगण्यात आलेलं आहे.
आपण जर बघितलं तर सुरुवातीपासूनच लाडकी बहीणचे जे काही निकष आहेत ते त्याच्यामध्ये नमूद करण्यात आलं होतं की आपण एका वेळेला एका शासकीय योजनेचा लाभ घेऊ शकतो ज्याचा लाभ 1500 पेक्षा जास्ती असेल, म्हणजे 1500 पेक्षा कमी असणार नाही. त्याच्यामुळे नमो शेतकरीचा लाभ हा साधारणपणे त्या लाभार्थ्यांना 1000 रुपयाचा लाभ जातो, तर लाडकी बहीणमधनं त्यांना 500 रुपयाचा लाभ मिळणं अभिप्रेत आहे, म्हणजे तो शासनाचा 1500चा लाभ हा त्यांच्या खात्यावर जात असतो. त्यामुळे साधारणपणे नमो शेतकरीचा आम्ही जानेवारी महिन्यापासून ते इम्प्लिमेंटेशन सुरू केलं, म्हणजे त्या लाभार्थ्यांना 1500च्या ऐवजी तिथे 500 लाडकी बहीण आणि 1000 नमो शेतकरी अशा पद्धतीनं झालं. त्याच्यानंतर आम्हाला आणखीन काही विभागाचे त्या ठिकाणी अभिप्राय प्राप्त झाले. आज माहिती व तंत्रज्ञान विभागाने, IT विभागाने जो काही डेटा दिलेला आहे तो साधारणपणे चंक आहे, 26 लाखाचा तो चंक आहे. आता 2 कोटी 63 लक्ष जे काही रजिस्ट्रेशन झालंय याच्यातले साधारणपणे आमच्या छाननीमध्ये जी विभागाने छाननी केली होती सुरुवातीपासून त्याच्यामधना जो लाभार्थ्यांचा आकडा होता जो 3-4 महिन्यासाठी स्टेबलाइज होता हा 2 कोटी 47 लक्ष होता. याचा अर्थ असा की 2 कोटी 63 लक्ष रजिस्ट्रेशन झालं होतं. आता स्क्रुटिनी जर केली नसती तर 2 कोटी 47 लक्षावर तो कधी आलाच नसता, तो 2 कोटी 63 लक्षावरच राहिला असता. त्याच्यामुळे ते साधारणपणे स्क्रुटिनी ही आमच्याकडून चालू होती. प्रत्येक विभागाकडून डेटा यायला हा साधारणपणे 2-4 महिन्याचा कालावधी लागत असतो. 26 लाखाचा जो डेटा आमच्याकडे आत्ता प्राप्त झालेला आहे हा जनरल डेटा आहे. याच्यातले असे काही लाभार्थी असतील जे आमच्या पहिल्या स्क्रुटिनीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी वगळले गेलेले आहेत. काही लाभार्थी असे त्या ठिकाणी असतील की ज्यांचे त्यावेळेला बँक अकाउंट्स नव्हते म्हणून घरातल्या एका व्यक्तीचं त्यांनी बँक अकाउंट दिलेलं असेल, म्हणजे एखादी महिला जिचं कदाचित त्यावेळेला स्वतंत्र बँक अकाउंट नसेल म्हणून तिने तिच्या पतीचं किंवा घरातला जो काही भाऊ असेल किंवा घरातला पुरुष असेल ज्याचं बँक अकाउंट असेल त्याचे डिटेल दिले असतील. त्यामुळे त्याचं ग्राउंड लेवलची स्क्रुटिनी होणं हे त्या ठिकाणी गरजेचं आहे आणि जे आता सुरू आहे. बऱ्याचशा आमचं साधारणपणे त्या संदर्भातलं एक 35-40% काम झालेलं आहे. आणखीन पुढचं जे 50-60% राहिलेलं आहे ते ह्या 10-15 दिवसात होणं अपेक्षित आहे आणि ते झाल्यानंतर एक्झॅक्टली तो आकडा किती आहे हा त्या ठिकाणी लक्षात येईल. त्याच्यामध्ये सरकारी काही काम करणारे आहेत या संदर्भात तर राज्याने भूमिका घेतलेलीच आहे की त्यांच्याकडनं जो काही लाभ गेलेला आहे तो चलान त्या ठिकाणी हे करून तो ट्रेजरीमध्ये, राज्याच्या तिजोरीमध्ये तो जमा होणार. त्यामुळे अशा काही ज्या उपाय त्या संदर्भातल्या भूमिका आहेत किंवा निर्णय आहेत ते घेतलेले आहेत. या 26 लाखाच्या संदर्भातली सविस्तर स्क्रुटिनी झाल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ हे त्या संदर्भातला योग्य तो निर्णय घेईल.
मॅम, ओबीसीच्या
ताई, याच्यामध्ये काही नावं दुसऱ्या राज्यातले पण होते, काही पुरुषांना देण्यात आले. त्या जे स्क्रुटिनी अधिकारी होता त्यांनी ते बघितलं का नाही?
नाही, खरं तर कुठल्याही इतर राज्याच्या याला लाभ हा देण्यात आलेला नाहीये. आमच्या विभागाच्याच प्रथम स्क्रुटिनीमध्ये जर ते राज्याच्या बाहेर असतील, परप्रांतीय असतील तर त्याच्यामध्ये ते लक्षात आलेलं आहे. आणि कदाचित माध्यमांकडनंही 2-4 महिने किंवा 5 महिने विलंबाने ती बातमी आलेली आहे. पण ज्या वेळेला प्रायमरी स्क्रुटिनी झाली त्याच वेळेला अशा ज्या बाबी आहेत त्या विभागाच्याच अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आल्या आणि त्या त्या वेळेलाच त्यांना लाभ हा दिला गेलेला नाहीये. पुरुषांच्या संदर्भातलं मी जे आपल्याला म्हटलं की जो काही 12-14 हजारचा डेटा आलेला आहे, हा डेटा आमच्याकडे आलेला असताना ती लाभार्थी पात्र आहे पण तिचं बँकमध्ये खातं नव्हतं म्हणून तिने घरातल्या पुरुषाचं नाव खातं दिलेलं आहे का, तर त्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन असेल किंवा प्रत्यक्षामध्ये पुरुषांनीच भरलेलं आहे का, तर ह्या सगळ्या ज्या बाबी आहेत या ग्राउंड लेवल स्क्रुटिनी आमच्या अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि विभागाकडून चालू आहे. त्याचा सविस्तर डेटा ज्या वेळेला येईल त्याच वेळेला त्या ठिकाणी तो आम्हाला मांडता येईल.
मॅम,
ताई,
ताई, मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं सरकारनं GR काढल्याच्या नंतर ओबीसी आक्रमक झालेले आहेत.
ओबीसी.
ओबीसी समाज नाराज झालेला आहे. भुजबळांनी तर काल मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रश्न पण फारकत घेतल्याचं बघायला मिळाले. ओबीसींवरती अन्याय ही त्यांची प्रमुख भूमिका आहे.
साधारणपणे मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही त्या समाजातल्या बांधवांची आणि सर्वसाधारण सगळ्यांचीच त्या ठिकाणी भूमिका राहिलेली आहे. लोकप्रतिनिधी म्हणून राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ, सगळे आमदार, सगळे खासदार, सगळे लोकप्रतिनिधी, आमच्याही सगळ्यांची भूमिका राहिलेली आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. पण ते मराठा समाजाला आरक्षण मिळत असताना कुठल्याही घटकाच्या आरक्षणाला म्हणजे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मिळावं ही साधारणपणे त्या ठिकाणी सर्वांची भूमिका ही त्या ठिकाणी राहिलेली आहे. त्याच्यामुळे आज मराठा समाजाला जो काही शासन निर्णय निर्गमित झालेला आहे, त्या उपोषण हे मराठा समाजाच्या वतीने जरांगे पाटलांच्या प्रमुख त्या ठिकाणी मार्गदर्शनाखाली आणि ते उपोषणाला सुद्धा त्या ठिकाणी समाजाच्या वतीने बसलेले होते आझाद मैदानावर. आणि राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी, devendra fadnvis साहेबांनी उपमुख्यमंत्री होते आणि त्यामध्ये एक उपसमिती त्या ठिकाणी तयार करण्यात आलेली होती आणि त्या उपसमितीने जे जे काही त्याच्यामध्ये सुचवलेल्या बाबी होत्या त्याच्यावर विचार करून हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. आणि तो जरी केलेला असला तरी सुरुवातीपासून शासनाने ही भूमिका ठेवलेली आहे किंवा मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय आम्ही सगळ्यांनी भूमिका ठेवलेली आहे की एका बाजूला मराठा समाजाला आरक्षण देत असताना ओबीसी घटकाच्या आरक्षणाला किंवा त्यांच्या हिताला कुठेही धक्का लागू देणार नाही आणि त्या भूमिकेवर आम्ही सगळीच ओबीसी घटकावर अन्याय होणार नाही मराठा समाजाला आरक्षण देत असताना याची दक्षता हे महायुतीचं सरकार नक्कीच घेत आहे.
मॅम, ओबीसी प्रश्नांवर उपसमिती स्थापना केली आहे.
पण भुजबळ तर स्पष्ट म्हणतात की अन्याय होतोय ओबीसीवरती.
नाही, साधारणपणे भुजबळ साहेब हे गेल्या अनेक वर्षांपासून ओबीसींच्या संदर्भातले जे विविध प्रश्न आहेत ते अतिशय अग्रेसरपणाने आणि त्या संदर्भामध्ये एक भूमिका ही ठामपणे नेहमीच त्यांनी मांडलेली आहे. एका काही ओबीसी घटकांसोबत किंवा ओबीसी नेत्यांसोबत त्यांची बैठकही त्या संदर्भातली झालेली होती आणि ओबीसींचा लढा, ओबीसींसाठीचा लढा हा त्यांचा गेल्या अनेक वर्षांपासूनचा हा त्या ठिकाणी सुरू आहे आणि त्यातून त्यांनी ती मांडलेली भूमिका आहे. पण मला खात्री आहे की तेही आज मंत्रिमंडळामध्ये एक वरिष्ठ मंत्री आहेत. गेल्या अनेक 40-50 वर्षाचा त्यांचाही त्या ठिकाणी राजकीय अनुभव आहे, सामाजिक अनुभव त्या ठिकाणी आहे.
मॅम, पण अशाच नेत्याला साईडलाईन केलं गेलं असं कुठे ना कुठे प्रश्न येतं, कारण की उपसमितीमध्ये जी काल स्थापना ज्याची झाली ओबीसीच्या प्रश्नांवर, ते 5 वर्षापूर्वी जेव्हा महाविकास आघाडी होती तेव्हा ते सदस्य, ते प्रमुख पदावर होते.
आणि
आता मात्र नुसतं सदस्य पदावर त्यांना ठेवलं.
मला आपल्या माहितीसाठी सांगायचं आहे की ओबीसींच्या संदर्भामधली आणि ओबीसींसाठी ज्या वेगवेगळ्या योजना आहेत ते ओबीसी घटकापर्यंत पोहोचाव्यात यासाठी समिती, उपसमिती, समिती स्थापन करण्यात यावी ही भूमिका भुजबळ साहेबांनीच राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसमोर ठेवली आणि त्याला एक मिनिटाचाही विलंब न लावता त्या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या आणि मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली त्या बैठकीमध्ये त्याला मान्यताही देण्यात आली आणि त्यानुसार आज ही उपसमिती त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. आणि मला एका गोष्टीची खात्री आहे की आम्ही सर्वच मंडळी जे आहोत ती सर्व समाजाच्या दृष्टिकोनातून चांगली भूमिका, सर्व समाजाचं हित या बाजूने विचार करणारी आम्ही सगळी मंडळी आहोत. त्याच्यामुळे आज समितीचा अध्यक्ष कोण, समितीचे सदस्य कोण याच्यापेक्षा त्या समितीमध्ये जे जे सगळे सहभागी आहेत हे ओबीसी घटकाच्या दृष्टिकोनातून चांगले निर्णय घेतील आणि सुचवतील आणि त्याचबरोबर जे जे काही ओबीसींसाठी योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत अधिक प्रभावीपणे पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून या समितीच्या माध्यमातून सूचना येतील, याकडे आम्ही सगळी मंडळी ही जास्ती लक्ष केंद्रित करून आहोत.
ताई, याच्यामध्ये पण दोन्ही अध्यक्षपद म्हणजे दोन्ही समित्यांचे ते भाजपच्या नेत्यांकडे गेले आहेत.
दोन्ही कुठल्या?
मराठा आरक्षण.
मराठा उपसमिती, त्याचबरोबर ओबीसी उपसमिती, एक चंद्रशेखर बावनकुळे आहेत, दुसरीकडे राधाकृष्ण विखे पाटील आहेत.
ओबीसी उपसमिती.
दोन्ही नेते हे भाजपचे आहेत.
साधारणपणे उपसमित्या ज्या वेळेला नेमल्या जात असतात त्यावेळेला अध्यक्ष, त्या उपसमितीमधले सदस्य, त्या उपसमितीचे जे काही निर्णय होतात हे राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा या तिघांसमोर त्या ठिकाणी मांडले जातात. या तिघांच्या सूचना त्याच्यामध्ये आणखीन ॲड होत असतात आणि मग त्याच्यातनं त्या उपसमितीने दिलेल्या सूचना त्याच्या अंमलबजावणी किंवा त्या संदर्भातल्या आणखीन काही त्याच्यामध्ये बाबी समाविष्ट केल्या जात असतात. त्याच्यामुळे उपसमिती ही ज्या ज्या काही त्याच्यातनं निकष किंवा जे जे काही